मोहरम योमे अशुराच्या औचित्य साधून राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यातर्फे शरद रत्न पुरस्काराने समाजातील गुणवंताचा सत्कार संपन्न. शहरमध्येचे अध्यक्ष जावेदभाई शिकलकर यांच्या प्रयत्नाने मुस्लिम बादशाह पेठ येथे योमे अशोरा निमित्त सोलापुरातील अनेक मान्यवर व सामाजिक काम करणारे सामाजिक कार्यकर्ते व अधिकारी यांना शरद रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खराटमल, एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत भाई पठाण, कामगार नेते नरसय्या आडम, माजी नगरसेवक पीर अहमद शेख, शहर मध्यचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष जावेदभाई शिकलकर व अनेक मान्यवर कार्यकर्ते व जनसमुदाय उपस्थित होते.
साहेबांचे प्रतिनिधी संतोष वाघमारे. हार घ्या.
तुम्ही त्याला अगदी व्यवस्थित हाताळताय. सांगितलं गेलं. माझं छोटंसं भाषण तर माझे कार्यकर्ते सर्व आतुरतेचे हजर आहे तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी. आणि आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांचा वाढदिवस आहे, तो एक आम्ही सांगून विचार केला की आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम करावं, पण वेळेच्या अभावी आम्ही हा कार्यक्रम लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या कार्यकर्त्याकडून तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या कार्याला शुभेच्छा. तुम्ही जे कराल त्या पाठीमागे आम्ही सगळे जनता तुमच्या पाठी खंबीरपणे उभे राहू. आडम मास्तर आले, शौकत भैया आहे, अलवान भैया आहे, आपली जावेद भाईचं काम भारी आहे, मात्र तो सगळ्यांना ढकलून तो मागे राहतो. हे सगळ्यात भारी काम आहे. तो काय करतो, आम्हाला सगळं पुढे ढकलतो आणि मग मागे राहतो. असा हा काय करताय, त्याला शुभेच्छा देतो. आजच्या मुहर्रम के लिए सबको शुभेच्छा देता हूँ. और मैं चाहता हूँ कि ये पुरस्कार देने के लिए और दो पुलिस वहाँ पे बैठे हुए हैं, मैं चाहता हूँ प्लीज आप ऊपर आ जाओ, क्योंकि तीन पुरस्कार आहेत, त्याचे रिपेंट तुम्ही आलं पाहिजे असं माझं मत आहे. साहेबांना मी देणारच आहोत, मात्र त्यांना पण देणं गरजेचं आहे, त्याची किंमत राहते आणि डिपार्टमेंटचं काम तुमची इज्जत वाढवेल पाठीमागे. तर मी माननीय आलम मास्तरांना विनंती करतो की त्यांनी सोनवणे साहेबांना हा पुरस्कार वितरित करावा. होय जावेद भाई.